नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. देवाभाऊ, अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या आया बहिणींची भाऊबीज आणि भावांचा दिवाळी सण गोड करा, मराठवाडा जनता विकास परिषदेची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे मागणी. मराठवाड्यात मुसळधार अतिवृष्टी आणि महापुरामुळे ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी, गोरगरिबांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. धनधान्य सुद्धा वाहून गेले आहे. पशुधनाची देखील जीवितहानी झाली आहे. त्यांचे जगणे मुश्किल झाले आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी डोळ्याला पदर लावून बसलेल्या आया बहिणींची भाऊबीज आणि शेतकरी, कष्टकरी भावांना मदत करून त्यांची दिवाळी गोड करावी, अशा आशयाचे निवेदन आज एक ऑक्टोबर रोजी मराठवाडा जनता विकास परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक अर्जुन जाधव यांच्या नेतृत्वाखाली खालील शिष्टमंडळाने लातूर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले आहे. या संदर्भात तातडीने कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक घेऊन निर्णय घ्यावा, असेही या निवेदनात म्हटले आहे. याशिवाय शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून बाधित शेतकरी व नागरिकांना मदत करावी. ज्या शेतकऱ्यांनी हेक्टरी अकराशे साठ रुपये पीक विमा भरलेला आहे त्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई म्हणून अठ्ठावन्न हजार रुपये देण्यात यावेत. कोल्हापूरच्या धर्तीवर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी. रब्बी पेरणीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी चाळीस हजार रुपये मदत करावी. शेतकऱ्यांचे पीक कर्ज व वीज बा वीज बिल माफ करावे. शेतातील मजुरीची कामे शासकीय रोजगार हमी योजनेतून करावीत. बेरोजगार तरुण व शेतमजुरांना दरमहा पाच हजार रुपये किमान सहा महिने भत्ता देण्यात यावा. या मागण्यांचा समावेश निवेदनात आहे. निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळामध्ये मराठवाडा जनता विकास परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक अर्जुन जाधव, जिल्हा सचिव पांडुरंग देडे, लातूर शहराध्यक्ष जयप्रकाश दगडे, शहर सचिव प्राध्यापक B S Palaskar, advocate Deepak Sathe, Narsing Ghodke, सहसचिव प्रकाश घादगिने, अनिल दरेकर, शिवाजी कांबळे आदींचा समावेश होता.
मराठवाड्यामध्ये आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. ही मागील पन्नास वर्षामध्ये अशी अतिवृष्टी झालेली नव्हती, ती या वर्षात झालेली आहे. नियोजित हवामानाच्या अंदाजानुसार आठ टक्के पाऊस जास्त पडलेला असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतीची हानी झालेली आहे. शेती खरडून गेलेली आहे. हजारो एकर सोयाबीन आत्ता पाण्याखाली आहे आणि विशेषतः सोयाबीनचे जे दर आहेत ते दर कमी आहेत. ते गेल्या अकरा वर्षामध्ये चार हजाराच्या आसपास सोयाबीनचा भाव आहे. आमची मागणी अशी आहे की त्याला दहा हजार रुपये प्रति क्विंटल ही किंमत मिळायला पाहिजे आणि शेतीतली कामं रोजगार हमीच्या माध्यमातून झाली पाहिजेत, कारण शेतकऱ्यांना मजुरी परवडत नाही आणि त्याच्यातून त्याला बाहेर काढायचं असेल तर या ठिकाणी रोजगार हमीच्या माध्यमातून शेतीतील कामं पूर्ण होणं अत्यंत आवश्यक आहे. अशा विविध मागण्याच्या संदर्भात मराठवाडा जनता विकास परिषदेच्या माध्यमातून मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला या मागण्याचं आम्ही निवेदन देणार आहोत. तालुका पातळीवर निवेदन दिले जाणार आहे. ग्रामपंचायत पातळीवरून सुद्धा काही ठिकाणी मराठवाड्यामध्ये अशा स्वरूपाचे प्रयत्न होत आहेत. अशा प्रसंगी समाजातल्या सर्व घटकांनी या ठिकाणी मदत शेतकऱ्यांना, पिचलेल्या जनतेला करण्याची आवश्यकता आहे. आणि विशेषतः यामध्ये अनेक सामाजिक संस्था पुढे आलेल्या आहेत. आमची उदगीरचं जे युनिट आहे त्या युनिटनं देखील किट्स तयार केलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून जे पूरग्रस्त आहेत त्यांना मदत देण्याचं काम चाललेलं आहे.
मराठवाडा जनता विकास परिषदेच्या लातूर महानगर शाखेच्या वतीनं आणि मराठवाडा जनता विकास परिषद संभाजीनगर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना मागण्या करणारं निवेदन दिलेलं आहे. मराठवाड्याची जी अतोनात हानी झालेली आहे या अतिवृष्टीमुळं, मराठवाड्याच्या इतिहासात क्वचितच असा ज्ञात इतिहासामध्ये असा पाऊस क्वचितच पडला असेल, एवढी मुसळधार वृष्टी, शेतकऱ्यांच्या फक्त डोळ्यात पाणी शिल्लक आहे, बाकी सगळं त्याचं शेती खरडून गेलेली आहे, शेतातली माती खरडून गेलेली आहे, सोयाबीन कुजून गेलेलं आहे. अतोनात नुकसान म्हणजे आपण दूरचित्रवाहिन्यांवर वृत्तवाहिन्यांवर पाहिलं असेल, अनेक शेतकरी आत्महत्येच्या दिशेनं चाललेले आहेत, त्यांना काही कार्यकर्त्यांनी परावृत्त केलेलं आहे. म्हणजे इतकं उद्ध्वस्त झालेलं सगळं ग्रामीण जीवन आहे. आत्ता शासनानं आम्हाला निवासी जिल्हा उपजिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांनी असं सांगितलं की हेक्टरी साडेआठ हजार आम्ही जिरायतीसाठी आणि खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपयाची मदत देणार आहोत आणि येत्या दोन तीन दिवसात ती शेतकऱ्यांच्या खात्यावर पडेल असं ते म्हणालेले आहेत. परंतु मराठवाडा जनता विकास परिषदेचं म्हणणं असं आहे की साडेआठ हजारानं काहीही होणार नाही. शेतकऱ्यांची दिवाळी गोड करायची असेल तर किमान किमान मी अनेक ग्रामीण भागातल्या दौऱ्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना बोललो आहे. आजच मी महापूरला जाऊन आलो सकाळी, तिथल्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं किमान साडेआठ हजार रुपये साडे अठरा हजार सॉरी साडे अठरा हजार रुपये तरी आम्हाला हेक्टरी मिळावेत तर आम्ही थोडं बहुत सावरू शकू, नाहीतर एक आगामी दहा वर्षामध्ये आम्ही आमचं इतकं पेकाट मोडलेलं आहे की आम्ही दहा वर्ष उठू शकत नाही या संकटातून, अशा स्वरूपाचं शेतकऱ्यांचं. तेव्हा हा ग्रामीण महाराष्ट्र उभा करायचा असेल तर आता शासनानं कोल्हापूर धर्तीवर, कोल्हापूरला जसं महापुरात मदत केली होती शासनानं मागं, त्या पन्नास हजार हेक्टर हेक्टरी पन्नास हजार रुपये त्यांनी हेक्टरी दिले पाहिजेत असं आम्हालाही वाटतं आणि आम्ही तशी मागणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे केलेली आहे.
हेक्टरी पन्नास हजार
मी पांडुरंग देडे, राष्ट्रीय सेवा दलाचा जिल्हाध्यक्ष व मराठवाडा जनता विकास परिषदेचा सचिव या नात्याने आज आम्ही पूर्ण मराठवाड्यामध्ये जे पूर परिस्थिती निर्माण झाली याच्यासाठी शासनानं भरघोस मदत करावी. आमच्या तालुका शाखा उदगीरच्या वतीने अन्नधान्याचे किट्स व जीवन उपयोगी वस्तू, वह्या पुस्तके यांचं वाटप करण्यात आलं. तर शासनाला मराठवाडा जनता परिषदेच्या वतीनं नम्र विनंती आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जशी पूरग्रस्तांना मदत केली त्या धर्तीवर मराठवाड्यातील सर्व शेतकऱ्यांना मदत करावी अशी मराठवाडा जनता परिषदेची मागणी आहे.